नमस्कार, चला सध्या आहे थंडीचे दिवस. थंडीचे दिवस म्हटले की बाजारामध्ये भरपूर सारे गाजरं विकायला येतात. तर चला मग आज आपण गाजरापासून असाच काहीतरी नवीन आणि मस्त झटपट होणारा पदार्थ बनवूया. खायलाही सगळे आवडीने खातील आणि सध्या तर थंडीच्या दिवसामध्ये सगळे हा पदार्थ प्रत्येकाच्या घरोघरी बनवला जातो. तर ही प्लेटमध्ये मी गाजरं स्वच्छ अगोदर धुवून घेतले, नंतर पुसून घेतले. तर हे गाजरं गावरान आहेत, म्हणजे खूप गोड आहेत, तरीसुद्धा मी हा पदार्थ बनवणार आहे. तर आता गाजराचा जो पाठीमागचा भाग आहे तो आपल्याला अगोदर काढून घ्यायचा आणि किसणीच्या साहाय्याने आपण हे गाजर किसून घेऊया. जर तुमच्याकडे ब्लेंडर असेल तर तुम्ही ब्लेंडरचा पण वापर करू शकतो, कारण गाजर किसायला थोडासा वेळ जातो आणि तुमच्याकडे वेळ नसेल तर तुमच्याकडे ब्लेंडर असेल तर त्याचाही तुम्ही वापर करू शकतो. तर एक एक करून मी ते सर्व गाजर किसून घेत आहे. सध्या गाजराचा सीझन असल्यामुळे भरपूर सारे प्रमाणामध्ये गाजराचे वेगवेगळे आणि नवनवीन पदार्थ केले जातात. आता सध्या एक व्हायरल होणारा पदार्थ आहे तो म्हणजे गाजराचा रसगुल्ला हा. तर तुम्ही सुद्धा चकित व्हाल, तर गाजराचा रसगुल्लासुद्धा बनतो, कारण मी सुद्धा त्याचा एक व्हिडिओ पाहिला होता. तर हे पाहिजे सगळे ते मी गाजरं किसून घेतलेत आणि याचा ताट भरून किस तयार झाला आहे. तर मला साधारणतः 10 ते 15 मिनिटं लागले ही गाजर किसायला. तर आता कढई ठेवली मी आणि कढईमध्ये आपल्याला तूप टाकून घ्यायचं. तूप साधारणतः 2 ते 3 चमचे टाकायचं. तुपाचा थोडासा जास्त प्रमाणात वापर करा, म्हणजे नंतर आपल्याला हे गाजर कढईमध्ये टाकल्यानंतर याला छान थोडंसं परतून घ्यायचं आहे, कारण थोडंसं यामध्ये ओलसरपणा असतो ना, ओलसरपणा असल्यामुळे आपण याला थोडंसं परतून घेतलं ना तर चवही छान येते आणि खातानासुद्धा हे मस्त लागतं. थोडंसं आपल्याला हे हलकंसं गरम करून घ्यायचं, थोडंसं परतून घ्यायचं, म्हणजे त्यातील जे गाजराचा ओलसरपणा आहे तो थोडासा आपल्याला काढून घ्यायचा आहे. तर हे पाहे असं थोडंसं कोरडं झालं आहे. तर कोरडं झाल्यानंतर यामध्ये आता आपण दूध टाकून घेणार आहोत. या इथे ना तुम्ही या हलव्यामध्ये दुधाचं प्रमाण थोडंसं जास्त वापरू शकता, कारण जास्त प्रमाण वापरल्यामुळे तो हलवा एकदम छान व्यवस्थित शिजला जातो. तर इथे मी साधारणतः फक्त 4 कप दूध टाकणार आहे. जे आपले चहा पिण्याचे कप आहेत ना त्या कपाने मोजले तर मी 4 कप दूध यामध्ये ॲड केले आणि दूध जोपर्यंत यामध्ये आटत नाही तोपर्यंत आपण याला असंच मिक्स करत राहणार आहोत. जोपर्यंत दूध आटत नाही तोपर्यंत असंच मिक्स करायचं, जेणेकरून सगळं दूध छान व्यवस्थित आटलं जातं आणि पूर्णपणे दूध यामध्ये हे जो हलवा आहे त्याने शोषल्यानंतर आपण यामध्ये साखर ॲड करणार आहोत. तुम्ही साखर तुमच्या प्रमाणाबद्दलनुसार टाकू शकता, तुम्हाला कितपत हलवा गोड हवा आहे किंवा कितपत तुम्हाला कमी गोड हवा आहे त्या करूनुसार. आता प्रत्येकाचं खाण्याची पद्धत वेगवेगळी असते, कोणाला जास्त गोड आवडतं तर कोणाला कमी गोड आवडतं, त्यामुळे तुम्ही तुमच्या पद्धतीनुसार टाकू शकता. मी साधारण तिथे 1 वाटी साखर टाकून घेतली. साखर टाकल्यानंतर ह्या ज्या हलव्याचा कलर आहे तो चेंज होतो, तर तुम्ही पाहू शकता त्याचा कलर चेंज झाला आहे. अगोदर थोडासा दूध टाकल्यानंतर कलर असा पांढरा दिसत होता आणि नंतर याचा कलर चेंज झाला आहे, पाहतच असाल. तर साखर टाकल्यानंतर याची पूर्ण साखर विरघळल्यानंतर याला पाणी सुटल्यासारखं होतं. पाणी सुटल्यानंतर या हलव्याला सुद्धा आपण नंतर छान व्यवस्थितपणे परतून घेणार आहोत. थोडासा असा कोरडासा करणार आहोत, जास्त पण कोरडा नाही करायचा, कारण हलवा थोडासा ओलसरच असतो. जास्त कोरडा कराल तर खाताना तसा वेगळाच फील होतं, त्यामुळे तुम्ही थोडासा ओलसरच ठेवा. यामध्ये आपण ड्रायफ्रूट्स टाकून घेतलेत आणि 5 मिनटं झाकून ठेवायचं, म्हणजे छान व्यवस्थित शिजला जातो. नंतर परत झाकण काढून आपण ह्या हलव्याला एकदा थोडंसं मिक्स करून घेऊया. मस्तपैकी ते आपल्या गाजराचा हलवा बनवून तयार आहे. यामध्ये मी ड्रायफ्रूट्समध्ये काजू, बदाम, पिस्ता ॲड केला आहे, थोडेसे मनुके पण ॲड केले, तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता.
चला तर मी एका बाउलमध्ये हा सर्व करून घेतला आहे. मस्त गरमागरम असा गाजराचा हलवा बनवून तयार आहे. दिसत आहे ना, एक नंबर खायला तर एक नंबर चव लागते. तुम्ही यामध्ये ना थोडासा मावासुद्धा ॲड करू शकता जर तुम्हाला करायचा असेल तर. मस्तपैकी थंडीच्या दिवसामध्ये असा गरमागरम गाजराचा हलवा खाण्याची मज्जा वेगळीच असते. तुम्ही सुद्धा नक्कीच ट्राय करा. व्हिडिओ आवडला तर एक लाईक.